सूर्यानी आता सांगितलं की त्याच्या हातात बॉल बसला तर बरं झालं ते बसला, नाहीतर पुढे त्याला मी बसवलं असतं. जे टीम मला भेटलेलं अ, ते सॉलिड प्लेयर्स होते सा- सगळे. अ, सगळ्यांनी जेव्हा टीमला कोणाला तरी अ, हात वर करायचं होतं, डिफरंट डिफरंट मॅचेसमध्ये हात वर केला आणि आप- आपल्याला जिंक जिंक जिंकवलंय. अ, सूर्यानी आता सांगितलं की त्याच्या हातात बॉल बसला तर बरं झालं ते बसला, नाहीतर पुढे त्याला मी बसवलं असतं. <laughs> हा.